काय वातावरण झालंय आज मित्रांनो. आपण आपल्या कॅम्प साईट वरती आलोय. समोरचं वातावरण बघा किती आता छान झालंय. मी कॅम्पचा लोकेशन दाखवतो तुम्हाला. हो, काय व्ह्यू आहे इकडे. सूर्य सूर्य आलेला आहे मस्त. आणि असा व्ह्यू भेटायला ना नशीब लागतो. कधी कधी आपल्या या सह्याद्रीचे रूप पाहायला भेटतं छानसे. चला तुम्हाला आपण आपल्या कॅम्प साईटचा व्ह्यू दाखवूया. इकडे आपली कॅम्प साईट आहे छोटीशी. इकडे आपण कॉटेजेस बनवले. छानसा व्ह्यू दिसतोय ते कॉटेज मधून. तर आपण इकडनं कॉटेज मधून आपण बघूया कसं दिसतंय. हे पहिलं आपलं स्टार्टिंगचं कॉटेज आहे, तिथून ते आपण आलो ते हा पहिला कॉटेज लागतोय. समोर दिसणारी पूर्ण सह्याद्री सह्याद्री रांग आहे. इकडे बॅक साईडला दिसणारी बदलापूर रेंज ही पूर्ण इकडे कलावंतीला जोडलेली आहे. तर चला पुढे आपल्या सेकंड कॉटेज कडे जाऊया. कमॉन. आज वातावरण खूप छान झालेलं आहे. कधी कधी असं वाटतं की आम्ही रोज इथे राहतो, तरी कधी कधी असं निसर्ग कधी कधी आपल्याला चांगलं दर्शन देतो. मग कधी कधी आपल्या मनामध्ये येतो की उठून आपण पण या निसर्गाचा आनंद घ्यावा. तर आम्ही असं पहाटे उठून कधी कधी छान वातावरण झालं की आपल्या कॅम्प साईट वरती शूट करत असतो.
हा सेकंड कॉटेजचा नजारा आहे. इथून आपलं सेकंड कॉटेज आहे. समोर दिसणारी ही पूर्ण बदलापूर रेंज. त्या साईडला नवीन पनवेल आहे, पण नवीन पनवेल पूर्ण धुक्यामध्ये आहे. आणि समोर दिसणारा हा चांदेरी आहे, चांदेरी किल्ला जो आपण ट्रेकिंगसाठी येतो. आणि हा श्री मलंगगड आहे, जो कल्याणचा श्री मलंगगड आहे हा दिसतो. अं, इकडे छोटी छोटी गावं आहेत मस्त आणि हा एकदम सुंदर नजारा दिसतो इथून आपल्या कॉटेजमधून. तसंच मग तुम्हाला पाहिजे तर इथे आपण टेंटची पण व्यवस्था करतोय, तर इथून टेंटमधून पण आपण हा नजारा पाहू शकतो. चला पुढे येऊ. हे आपण छोटंसं पॉन्ड बनवलंय. ॲक्च्युली बघितलं ना तर इन्फिनिटी पूलचा लुक देण्याचा प्रयत्न केलाय. खाली व्हॅली दिसते, पण इन्फिनिटी पूल आपण बोलू शकत नाही, कारण आपण गावा टाईप बनवलेला आहे. एक छोटंसं लुक देण्यासाठी पॉन्ड बनवला आहे. पण लहान मुलं याच्यामध्ये खूप एन्जॉय करतात ॲक्च्युली. आणि आपलं टार्गेट पण तसंच आहे की लहान मुलांसाठी मजा यावी याच्यामध्ये. तर हा छोटासा आमचा इन्फिनिटी पूल. चला चला तर आपण या लोकेशनवाला आहे. आम्ही या लोकेशनला ना सर्कलमध्ये झाडं, फुल झाडं लावलेत. ॲक्च्युली ऑक्टोबर नोव्हेंबरला पूर्ण अशी फुल झाडं येतील आणि त्या टायमाला पाऊस कमी होतो. मग आम्ही विंटरला चांगले इथे आम्ही कॅम्प फायरची अरेंज करतो. हे आमची कॅम्प फायरची लोकेशन आहे आणि सर्कल बनवला आहे, त्यामुळे आम्ही मध्ये कॅम्प लावतो, कॅम्प फायर करतोय आणि पूर्ण याला आम्ही चेअर्स लावतो. चेअर लावल्यानंतर म्हणजे आपल्याला इकडे असं व्ह्यू पण भेटेल, रात्रीचा छान व्ह्यू भेटतो. इकडे नवीन पनवेल दिसते आणि इकडे खाली असं अं, डोंगर डोंगर रेंज दिसते. त्यामुळे आपला कॅम्प कॅम्प फायरचं हे लोकेशन आहे. चला तर आपण आपण कॉटेजचा व्यवस्था बघूया, काय आहे कॉटेजमध्ये, कसं आहे आणि काय व्ह्यू दिसतो. तर इकडे आल्यानंतर पहिल्यांदा आपण फ्लोअरला ना ग्रीन मॅट दिली, खाली इकडे ग्रीन मॅट दिली आणि आपण इथे छोटंसं बेड बनवलंय. ॲक्च्युली टू पर्सन इथे राहू शकतात. आणि इकडे एक फॅन छोटासा ठेवलाय यू एस बी वाला. अं, समोरच आपण प्लगला इकडे प्लगसाठी आपण चार्जर ठेवलाय आणि त्याला एल ई डीची लाईट दिली. ती रात्री ॲक्च्युली व्ह्यू साठी छान दिसते, एल ई डी फाय फ्लाय सारखी दिसते. आणि तुम्ही जर अं, इकडे बघितलं तर तुम्हाला विंडो मध्ये किती छान व्ह्यू दिसतो ते तुम्ही एक्सप्लोर करू शकता. Window view.
इकडे आपण अ, छोटीशी जेवणाची व्यवस्था केली, टेबल खुर्ची असं सेटअप आहे आपलं. तिकडे आपण बफे टाईप लावतो फूड. आणि ही चेअर आपण केचवाची घेतली, ती आपल्याला कसं दोन युजेस होतात, घरामध्ये स्टोरेज कमी लागतो आणि परत आपल्याला कॅम्प साईड कॅम्प फायरसाठी पण उपयोगात येते आणि जेवणासाठी. तर इकडे आलो तर आपला हा असं समोरचं कॉटेज आहे. व्हॅली साईडला तीन कॉटेजेस आहेत आपले इकडे. आणि इकडे आम्ही असे टेंट लावतो विंटर सीझनला, तिकडे आमचा कॅम्प फायर होतो. इकडे बघितलं तर अ, वरती कॉटेजची जी व्यवस्था आहे ती ट्विन कॉटेज जॉईन केलेत आम्ही फॅमिलीसाठी, म्हणजे मोठा ग्रुप किंवा एक फॅमिली, दोन मोठ्या फॅमिली अशा राहू शकतो. वरती एक कलावंती दुर्ग असा एक अ, तुम्हाला ट्रेकिंग दोन अ, कलावंती आणि प्रबळगड असा ट्रेकिंग पॉईंट आहे. तर अ, इकडे आपण ह्या पॅचला अशी मस्तपैकी फुलझाडं लावले, पण ते आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरला ती फुलझाडं येतील. पण सध्या फुलझाडं म्हणजे फुले कमी आलेत, आता ते शर्ट म्हणून फुलझाडं फुललेले आहेत. बाकी इकडे बघा छानसं बटरफ्लाय आले, इकडे थोडी फुलं आलेत, छानशी फुलं आलेत इकडे छोटीशी. आणि हा आपला असा सुंदर कॅम्प आहे. तर हा कॅम्पला तुम्हाला यायलासाठी ठाकूरवाडीपासून आपण अंदाजे एक साधारणतः या कॅम्पला येण्यासाठी साधारणतः अंदाजे दीड तास लागतो. ट्रेकिंग पॉईंट आहे का नॉर्मली आमचं वरतीच गाव असल्यामुळे अ, तुम्ही अ, इकडे सर्व फॅमिली किंवा ला- लहान मुलं, कुटुंब वगैरे असे ग्रुपने येऊ शकतात. कारण अ, असं लोकल्स इकडे सर्व जी व्यवस्था करतात ते पूर्ण लोकल व्यवस्था आणि इकडे सर्व लोकल सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे साधा नॉर्मल ट्रेक आहे जो आमच्या गावापर्यंत आहे, जिथपर्यंत तुम्ही फॅमिली किंवा कुटुंब ग्रुप्स आणि असे फ्रेंड्स लोक येऊ शकतात. तर एक्सप्लोर करा आपला कॅम्प.